मनोज जरांगे पाटील यांना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रात्री तीन वाजता फोन खुद्द जरांगे पाटील यांनी दिली कबुली मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या पत्रकार परिषदेत मोठा गौप्यस्फोट केलाय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रात्री तीन वाजता फोनवर बोलणं झाल्याची कबुली यांनी दिली आहे गुन्हे मागे घेण्यासंदर्भात आश्वासन दिले मात्र दुसरीकडे पोलिसांकडून निरापराध मराठा समाजावर गुन्हे दाखल करण्याचं काम सुरूच आहे त्यामुळे एकीकडून एक विनंती करायची आणि दुसरीकडे गुन्हे दाखल करायची ही गृहमंत्र्यांनी दुटप्पी भूमिका सोडावी असं देखील जरांगे यांनी आणि बारा बलुतेदार समाजाने आता सावध होणं गरजेचं आहे कारण एवढ्या मोठ्या समाजाच्या लोकांवर जर अन्याय होत असेल तर त्यांच्यावर सुद्धा होऊ शकतो मराठा समाजाविषयीचा द्वेष हा भयानक आहे असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज करतो असं खूप वेळ झालं हे जाणून बुजून मराठा समाजाचे कार्यक्रम होऊ द्यायचे नाहीत म्हणजे जे आचार आदर्श आचार शैतीचा अगोदर सुद्धा परंतु न्यायदेवतेने आम्हाला वेळोवेळी न्याय दिला आहे असं सहा वेळेस पाठीमागंही झाला परंतु न्यायदेवतेनं खरंच न्याय दिला ही भूमिका सरकारची पाहिजे कारण फाल हे तो सरकारनं घटना कायदा चालवण्याची जबाबदारी ही सरकारची चीज़ा। परंतु ज्या जनतेच्या जीवावर मोठे झाले त्या जनतेवरती अन्यायकारक काम करणं हे सरकार काम सुरू करायला पण हे गृहमंत्र्यांनी हे थांबवलं पाहिजे कारण ही गृहमंत्री साहेबांची जबाबदारी हे थांबवलं कारण एखाद्या जनतेवरती जाणून घेतून जर अन्याय होणार असलं <appealing> ते थांबवलं पाहिजे कार्यक्रम आंदोलनं चार महिन्यापूर्वी झाले त्याचे गुन्हे आत्ता दाखल करायला आत्ता चार पाच महिन्यापूर्वीचे कुठे जेसी प्या लावल्यात तिचे गुन्हे आत्ता दाखल करायला लागले जालना जिल्ह्यातल्या कोराचा काहीच संबंध नसून सुद्धा जालन्याचे पोलीस तिकडच्या लोकांना हात मग याचा अर्थ असा होतो की हे गृहमंत्र्यांनी सुरू केलं गृहमंत्री साहेबांनी आणखीन तरी जबाबदारीनं वागावं आणि त्यांनी गोरगरीब ज्यांच्यावर होणार अन्याय थांबवला पाहिजे माझ्या घराला तर ना याच्या नांदेडपासून नोटीस आल्या सगळ्या घराला केल्या काय मिळणार आहे गृहमंत्र्याला मी नाही हटणार मी फुटणार बी नाही हटणार बी नाही आरक्षण तर घेणारच आहे मी फक्त आता आदर्श आचारसंहितेचं पालन करणार आहे मी कायद्याला मानणार आहे मी पालन करणार आहे मी मात्र तुम्हाला सुख आता हे एवढं आचारसंहिता आदर्श संपुष्टच पुन्हा सुख

दलित बांधव असतील मुस्लिम बांधव असतील धनगर बांधव असतील यांनी सावध होणं गरजेचं आहे एवढा मोठा मराठा समुदाय एवढा कायदेशीर लढा सुरू असताना जर अन्याय होत असेल तर त्यांनासुद्धा होऊ शकतं त्यांनी सावध होणं गरजेचं कारण जसं ती आपण आपले म्हणून एक झाले वरती तसं आपण आपले म्हणूनसुद्धा आपण एक होऊ आपल्या जनतेसाठी न्याय देणं न्याय देण्यासाठी लढणं गरजेचं आहे कारण ही द्वेष इतका भयानक आहे मराठा समाजाविषयांचा गृहमंत्री माझ्या मतानं जाणून बुजून काढतात एकीकडून मला सांगायचं आता होणार नाही दुसरीकडून मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस घेऊन सांगायचं आता गुन्हे मागं घेतले आणि तिसऱ्या बाजूनं पुन्हा पोलिसांचं नाव घ्यायचं की पोलीस करायले आम्ही नाही करायला गृहमंत्र्यांच्या पुढं असंही देशात जगात नसल की गृहमंत्र्यांच्या पुढं पोलीस असू शकत नाही याचा अर्थ तुम्ही गोड बुन आमचा द्वेष आमच्याविषयी आकर्ष व्यक्त करताय आणि जाणून बुजून आमचे पोरं गुंतवता जेशी म्हणजे काय मोठा गोष्ट त्यांची जेसीबी त्यांचेच फुलं त्यांचे ते डिझेल टाकी ते दुख त्यांचे मागणी त्यांची डाळ भूकं रस्ता त्यांचा आड तिथं ते तुम्हाला काय नाही मुंबईत बसून तुम्हाला का काय मागितलं एवढा द्वेष मराठा समाज प्रणवीस साहेब माझी विनंती आहे की हे हे बरं ना समुद्रासारखा खेळ तिथं तिथं कोणी ऐकून घेत नाही वडवणीत काही दिवसापूर्वी तुमची सभा झाली होती त्या सभेमध्ये तुम्ही जर देवेंद्र फडणवीस यांनी तुमच्या विरोधातले कट कारस्थान थांबवले नाही तर अठ्ठेचाळीस पैकी एकही उमेदवार निवडून येऊ देणार नाही असं तुम्ही म्हटलं होतं तर ती भूमिका तुमची काय माहिती हे म्हणले मी काय सगळे मागं घ्यायला लागलो त्याच्यावर त्यांनी फोन करून सांगितलं ना बोलले ना ते माझ्याशी परत बोलायचं नव्हतं तरी फडणवीसांचा फोन झाला त्यात काय मी काय आपल्या पोटात काय ठेवत नाही आपण ते रात्री तीन वाजता केला मी एक वाजता घेतला नाही म्हणलं मग त्यांचा नाही जोडायचं आपल्याला नाही नाही म्हणलं बॉलातला त्यांच्या लोक येऊन बसले त्यांनी सांगितलं होतं की पुढं काय होणार नाही बीडचं असं होईल बीडचं एसपिल बोलतो कोणत्या नांदेडचे एसपी भिजालण्याचे एस लय त्रास दिलेत खूप पोरांना नाही झाले नाही होणार म्हणे काय झालेलं मी कशाला करत पण चाललं सुरूच आहेत याचा अर्थ एकून गोड बोलायचं आणि दुसरीकडून मराठी द्वेष दाखवायचा आणि मराठीत संपवायचे असंच दिसतंय मला आजच्या आपल्याच बांधवाला कुणीतरी विचारलं होतं की इकडे जी शिकवती कुणी दाखल सुरू आहे एककडून सांगायचं आता काही होणार नाही बाबा कशाला हे करायचं ते करायचं हे बघा समाजाची भूमिका मी मात्र समाजाच्या बाजू ला काही मराठा आरक्षणासाठी फार मोठं योगदान दिलं होतं आता मराठा आरक्षणाचा लढा तुम्ही सुद्धा लढवताय किंवा तुमची भूमिका सुद्धा महत्वाची तर तुमची त्याची भूमिका आहे या निवडणुकी त्यांना पाठिंबा देणार किंवा जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना थांबवणार काय करणार नेमकी काय भूमिका काय उमेदवार उभे राहणार हे तर ते तर समाजासाठी तो माझा निर्णय नाही मी समाज समाज आपल्याला विचारणार आहे ना नाही आहे परंतु मी समाजाचा शेवटी मालक नाही मी मुलगा म्हणून काम करतो आ, मी समाजात मालक नाही समाज माझा मालक परंतु एक गोष्ट मात्र खरी की कायला अण्णासाहेब पाटील स्वर्गीय मिटेसाहेब अण्णासाहेब जावळे पाटील यांचं आणि साडेतीनशे चारशे पोरांचं बलिदान आरक्षणासाठी गेलं यांचं खूप मोठं योगदान प्रशासनासाठी मात्र त्यांचं माझा राजकीय मार्ग नाही आहे परंतु त्यांचं स्वप्न मार्कर आता साकार होतं ते केल्याशिवाय मी अटक बीड जिल्ह्यामध्ये